त्रिवेणी गुरु माई रत्ना अलका. माझे नाव प्रतिभा ओंकार लाड, मालेगाव, माहेर कळवण. मी भाऊबीजेचे गाणे म्हणत आहे. कापली करंगळी रक्त वाहिले खळ भळभळ. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून. द्रौपदीला आणावया विठ्ठल घेऊन गेले रथ. द्रौपदीला आणावया विठ्ठल गेले घेऊन रथ. कर सखे तयारी भाऊ बीजेला होईल रात. कर सखे तयारी भाऊ बीजेला होईल रात. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून. द्रौपदीची कुंती सासूबाई म्हणे, भीम अर्जुन नाही घरी. द्रौपदीची कुंती सासूबाई म्हणे, भीम अर्जुन नाही घरी. विठ्ठलाचा रथ उभा वेशीच्या जवळी. विठ्ठलाचा रथ गेला उभा वेशीच्या जवळी. धर्मराज पारावरी दुरून राम राम करी. धर्मराज पारावरी दुरून राम राम करी. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिले पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदीने दिले पातळ फाडून. विठ्ठलाचा रथ निघाला राऊळाच्या कोणी. विठ्ठलाचा रथ निघाला राऊळाच्या कोणी. नंदेच्या त्याने सत्यभामा पाय धुवा देई पाणी. नंदेच्या नाताने सत्यभामा पाय धुवा देई पाणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला घाला द्रौपदीला नाऊ.
विठ्ठल म्हणे रुक्मिणीला घाला द्रौपदीला न्हाऊ. रुक्मिणी म्हणे देवा चला विधनेला जाऊ. द्रौपदी म्हणे विठ्ठल देवा चला विडनेला जाऊ. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिल पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदीने दिल पातळ फाडून. अर्जुन म्हणे रुक्मिणी देवी कधी येऊ मी मुरारी. अर्जुन म्हणे रुक्मिणी देवी कधी येऊ मी मुरारी. रुक्मिणी म्हणे अजून बोळवण अजून बोळवण बाजार केला नाही. रुक्मिणी म्हणे अजून बोळवण बाजार केला नाही. अर्जुन म्हणे रुक्मिणीला सांगा देवी तुमचे मन. अर्जुन म्हणे रुक्मिणीला सांगा देवी तुमचे मन. रुक्मिणी म्हणे द्रौपदीला पाठवू कार्तिक एकादशी करुण. रुक्मिणी म्हणे द्रौपदीला पाठवू कार्तिक एकादशी करुण. कापले करंगळे रक्त वाहिले भळभळ. कापले करंगळी रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिल पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदीने दिल पातळ फाडून. देवाला झाली रात पंढरपुराच्या बाजारी. देवाला झाली रात पंढरपूरच्या बाजारी. द्रौपदीसाठी गेली खरेदी पीतांबरी. द्रौपदीसाठी केली खरेदी पीतांबरी. रुक्मिणी म्हणे देवा मोल चोळीला काय दिलं. रुक्मिणी म्हणे देवा मोल चोळीला काय दिलं. पीतांबर देईल एकच मोल. विठ्ठल म्हणे देईल एकच मोल. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिले पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदीने दिले पातळ फाडून. सत्यभामा उठे तातडीनं चोळी शिव शिविता दादा. सत्यभामा उठे तातडीनं चोळी शिवशिंपी दादा. मोत्याची जडण त्याला चोळी द्रौपदीला दिला. मोत्याची जडण त्याला चोळी द्रौपदीला देता. रुक्मिणी म्हणे चोळी शिव शिव शिंपी दादा. रुक्मिणी म्हणे चोळी शिव शिव शिंपे दादा. मोती लावून पसावर जाळी जायाचे दूर देशा. मोती लावून पसावर जाळी जयाचे दूर देशा. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिले पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदीने दिले पातळ फाडून. नेसे द्रौपदी पीतांबर विठ्ठल म्हणे भरा आईची ओटी. नसे द्रौपदी नेसे द्रौपदी पीतांबर विठ्ठल म्हणे भरा आईची ओटी. नंदेची ओटी भराया सत्यभामा उभी होती. नंदेची ओटी भराया सत्यभामा उभी होती. दोन्ही पाय कोपऱ्यात बसे द्रौपदी अर्जुनाचा रथ. दोन्ही पाय कोपऱ्यात बसे द्रौपदी अर्जुनाचा रथ. नंदेच्या नात्याने नंदेच्या नात्याने रुसवा सत्यभामा पडते पाया. नंदेच्या नात्याने सत्यभामा पडते पाया. कापले करंगळे रक्त वाहिले भळभळ. कापले करंगळे रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून. अशी द्रौपदीने आली भरजरी पीतांबरी. अशी द्रौपदी आली भरजरी पीतांबरी. भरजरी पीतांबरी लाल रंगाचं संदेरी. भरजरी पीतांबरी लाल रंगाचं संदेरी. दुर्योधनाच्या डोळ्याला पाहुणी आली अंधारी. दुर्योधनाच्या डोळ्याला पाहुणी आली अंधारी. कापले करंगळे रक्त वाहिले भळभळ. कापले करंगळे रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदी दिलं पातळ फाडून. धर्माच्या द्रौपदी दिलं पातळ फाडून. कापली करंगळी रक्त चालले भळभळ. कापली करंगळी रक्त वाहिले भळभळ. धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून.
धर्माच्या द्रौपदीने दिलं पातळ फाडून. जय कृष्ण भगवान की जय.